श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये भक्तांना आलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य अनुभव सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत अद्भुत चमत्कार सांगणार आहे. जेव्हा सेवा ही मनापासून असते तेव्हा त्याचा मेवा हा आपल्या आयुष्यात आपल्याला कशा पद्धतीने मिळतो हे तुम्हा सर्वांनाच आपल्या आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. जो भक्त स्वामींची मनापासून सेवा करतो, मनापासून स्वामींची भक्ती करतो, त्या भक्तीच्या पाठी स्वामींची शक्ती कशी खंबीर उभी राहते ह्याच प्रत्येकाला आपल्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अकलूज येथील स्वामी भक्त ताई सौ तनुजा भेरे या ताईंचा आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ तनुजा भेरे आणि मी अकलूजमधून आहे. खरं तर मी स्वामींची खूप मोठी भक्त किंवा खूप जुनी भक्त असे काहीच नव्हते, पण स्वामींचा मार्ग मला मिळाला. स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या नशिबाची दोरी ही बदलू लागली. खरं तर लहानपणापासूनच माझं आयुष्य इतकंसं चांगलं नव्हतं. खूप लहान असतानाच माझी आई वारली. मी 16 वर्षांची होते आणि त्यावेळेस माझ्या बाबांचं निधन झालं. आई आणि वडील या दोघांशिवाय माझं आयुष्य खूप कठीण होतं. माझ्या आजीने मला लहानाचं मोठं केलं. मामा मामी चांगले होते, खरं तर त्यांनी माझा बराचसा सांभाळ केला, पण मामा गव्हर्मेंट सर्व्हिसला, त्याची बदली ही पुण्यातील नामांकित MSCB ऑफिसमध्ये झाली आणि त्यामुळे तो तिकडेच शिफ्ट झाला. मग तिथून मी आणि आजी असे आम्ही दोघीच गावी. मात्र 2 वर्षांनी माझी आजी देखील वारली. मग त्यानंतर मी पूर्ण एकटी, म्हणजे लहानपणापासूनचा जो प्रवास होता तो एकटीचा होता आणि अत्यंत खडतर होता.
खरं तर मला शाळा शिकण्याची प्रचंड आवड, अभ्यासातही मी हुशार होते. मात्र परिस्थितीमुळे मला खूप शिकता आले नाही. मात्र त्यावेळेस मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केले. त्यानंतर मग माझे मामा मामी माझ्या लग्नासाठी स्थळ पाहू लागले. चांगला शिकलेला सुशिक्षित मुलगा म्हणून एका चांगल्या घराण्यात माझं लग्न जमवून दिले. लग्न जमलं, लग्न पार पडलं. सुरुवातीला सर्व छान होते, पण त्याच्यानंतर फक्त 3 महिने गेले आणि तेव्हा मला कळालं की माझ्या पतीला ब्रेन ट्यूमर आहे, माझ्या पतीला कॅन्सर झालेला आहे, माझा पती हा प्रचंड आजारी आहे. खरं तर जिथून लग्न जमलं होतं तिथून त्यांचं मन किंवा त्यांचा चेहरा काहीतरी वेगळा होता हे आम्हाला जाणवत होतं. मात्र त्याच्या मागचं सत्य हे इतकं मोठं असेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. मला काहीच सुचेना. जेव्हा मला हे कळालं तेव्हा मला कळून चुकलं की सासरच्यांनीही आपली फसवणूक केली आहे. मात्र नशिबाचा भाग, जशी आई गेली, वडील गेले, तसं आता नशिबात जे असेल तेच घडणार यावर मी विश्वास ठेवला. त्याचवेळी मी पूर्ण तुटले होते, पूर्ण खचले होते. ना आता मला कुणाचा आधार होता, ना आता मला कुणाची आशा होती. मला काय करावे काहीच कळत नव्हते. मी शांत होते, मी रडत होते आणि त्याच वेळी समोरून रोडवरून एक गाडी गेली. त्या गाडीच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आणि त्याच्या खाली भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे ते वाक्य. खरं तर ते वाक्य मी वाचलं आणि मी मनातच म्हणाले, असा कुठला देव आहे की जो सांगतोय भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या आयुष्यात माझ्या पाठीशी कुणीच राहिलं नाही, माझ्या पाठीशी मला कुणाचंच प्रेम मिळालं नाही. हा देव तरी मला प्रेम देईल का? हा देव तरी माझ्या पाठीशी राहील का? खरंच आता आपण फक्त देवाची भक्ती करायची आणि देवाच्या भक्तीने आपण आपलं नशीब बदलवायचं, हा निश्चय मी तेव्हा केला. त्यानंतर त्याच्या 2 दिवसांमध्येच मी माझ्या पतीला घेऊन हॉस्पिटलमध्ये चालले होते. त्यावेळेस समोरून एक पुन्हा गाडी गेली आणि त्यावर सुद्धा सेम प्रतिमा दिसली. आम्ही ऑटोने म्हणजे रिक्षाने चालले होतो आणि तेव्हा मी रिक्षा मालकाला विचारले की दादा, हा कुठला देव आहे? मी बऱ्याच गाडींवर यांची प्रतिमा बघते आणि त्याच्या खाली हे वाक्यही बघते. त्यावेळेस ते हसून म्हणाले, तुम्हाला माहिती नाही का की चेष्टा करताय? मी म्हणाले की खरंच मला माहिती नाही, पण मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा त्यांनी सांगितले ते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि ते अजूनही या पृथ्वीतलावरती आहेत.
एखादा भक्त जर दुःखात असेल तर त्या भक्ताच्या पाठीशी ते उभे राहतात आणि त्या भक्ताला दुःखातून बाहेर काढतात. म्हणूनच ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त मनापासून त्यांची भक्ती केली तर मात्र ते तुमच्या साथीला साथ देतात. आणि मग ते दादा म्हणाले की मी देखील स्वामी सेवेतील आहे. मग मलाही छान वाटलं. मी त्यांना म्हणाले की त्यांचं मंदिर कुठे आहे का? ते म्हणाले की या भागातून एक 25 मिनिटांवरती स्वामींचा सुंदर मठ आहे, तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच जाऊ शकता. मी त्या ऑटो मालकाला म्हणाले की अगोदर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि मग त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर आपण मठात जाऊ. आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, मात्र मठात जाण्याचा योग आला नाही, कारण सकाळी आम्ही जे निघालो संध्याकाळी 7:30 वाजले. आता इतक्या उशिराने कसं मठात जाणार? मग आम्ही घरी आलो. त्यानंतर पुढच्या 6 दिवसात पुन्हा डॉक्टरांनी, मी नेहमीच हॉस्पिटलला जात असताना त्याच रिक्षावाल्या दादांना बोलवायचे आणि त्यांच्यासोबत माझ्या पतीला घेऊन हॉस्पिटलला जायचे. त्या दिवशीही ते आले. त्यांना मी म्हणाले, आता आपण सगळ्यात आधी स्वामींच्या मठात जाऊ, दर्शन करू आणि त्यानंतर हॉस्पिटलला जाऊ. मग आम्ही स्वामी मठात गेलो. माझे पतीही तिथे हात जोडून स्वामींसमोर उभे राहिले. पहिल्यांदाच मी स्वामींना मनापासून पाहिले. स्वामींसमोर नतमस्तक झाले. मी हात जोडले तसे नकळत डोळ्यात पाणी आले. मी स्वामींकडे भीक मागितली, माझ्या पतीला बरे करा. आयुष्यात सगळं काही माझ्याकडनं हिरावलेलं आहे, आता एकच शेवटचा माझा हा आधार आहे आणि त्याला तरी जीवनदान द्या. तुम्ही खरंच असाल तर तुम्ही माझ्या पाठीशी राहाल, असे सहज स्वामींना म्हणाले. आणि स्वामींना मी इतकेही म्हणाले की स्वामी, माझे पती बरे झाले तर मी अक्कलकोटला चालत येईन. खरं तर म्हणताना मी सहज म्हणाले. त्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो. त्यानंतर माझ्या पतीची तब्येत ही थोडी जास्त सिरियस झाली. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट केले. त्यांच्या मेंदूत असणाऱ्या गाठीची त्यांनी चाचणी करून त्याचं तात्काळ ऑपरेशन करायला सांगितले. पैशांची आवक नव्हती, मात्र नातेवाईक आणि कोणकोणाच्या देणगीने आम्ही तेवढी आवक जमा केली. गुरुवारचा दिवस होता आणि त्याच दिवशी माझ्या पतीच्या मेंदूचं ऑपरेशन करायचं होतं. खरं तर स्वामींच्या मठातून आणलेली सुंदर फुले ही मी त्यांच्या डोक्याच्या सोबत म्हणजे त्यांच्या उशीखाली ठेवली होती. शिवाय स्वामींच्या मठातून आणलेली विभूती मी त्यांच्या डोक्याला, कपाळाला लावली होती. त्यामुळे स्वामींची शक्ती त्यांच्या पाठीशी राहील इतकीच माझी मनस्थिती होती. त्यांचं ऑपरेशन झालं. डॉक्टरांनी सुरुवातीला खूप रिस्क सांगितली, पण ऑपरेशन सक्सेसफुल झालं. डॉक्टरांनी सांगितलं, पुढच्या 48 तासात यांचा चांगला रिस्पॉन्स असला तर समजून जा की पेशंट क्लिअर होईल, पण 48 तासात जर परिस्थिती अशीच असली तर मात्र केस आपल्या हातातून जाईल.
48 तास काय करावे? मी स्वामींच्या मठात गेले, माळ घेतली, मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होती. महाराजांचा जप करत असताना मला फोन आला. तो फोन माझ्या नंदेचा म्हणजे यांच्या बहिणीचा होता आणि तिने सांगितलं, दादा शुद्धीवर आलेला आहे आणि डॉक्टर सगळं ओके आहेत असे सांगत आहेत, तुम्ही लवकर या. मी स्वामींचे आभार मानले आणि तशीच मी हॉस्पिटलला आली. डॉक्टरांनी सांगितले की पेशंट व्यवस्थित आहे. जवळपास 21 दिवस माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये होते. 21 दिवसांनी त्यांचा डिस्चार्ज झाला. खरं तर अशा आजारातून कुणीच वाचत नाही. ब्रेन ट्यूमर म्हणजे मृत्यूचा तो क्षण होता, पण स्वामींची कृपा झाली आणि माझे मिस्टर वाचले. त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमधून घरी आलो आणि जसं मी स्वामींना सांगितलं की स्वामी मी अक्कलकोटला चालत येईल, तसं अवघ्या काही दिवसांमध्ये माझी अक्कलकोट वारी सुरू झाली. मी अक्कलकोटच्या दिशेने निघाले चालत. अगदी पायाला फोड येत होते. उन्हाचा टायमिंग होता, त्यामुळे पायाला चटके बसत होते. बरेचसे पाय भाजले होते, मात्र तरीही मी माझा प्रवास करत होते. शेवटी अक्कलकोटपासून अगदी 2 किलोमीटरवरती मी आले. तिथे एक छान वटवृक्ष होते. त्या वटवृक्षाच्या खाली मी थोडा वेळ बसूयात म्हणून शांत बसले. त्याच्याच पुढे एक औदुंबराचे झाड होते आणि त्या औदुंबराच्या झाडाखाली एक छान विहीर होती. मला खूप तहानसुद्धा लागली होती, म्हणून मी ते वटवृक्षाखालून निघाले आणि मी औदुंबराजवळ आले. तिथे आल्यानंतर मी विहिरीतलं थोडंसं पाणी काढलं, हातपाय धुतले आणि थोडंसं पाणी प्यायले. त्यानंतर मी एक थोडा वेळ तिथे बसले, थोडी विश्रांती करूयात याच अनुषंगाने मी तिथे थांबले. त्याच वेळीस एक गृहस्थ तिथे आले. खरं तर ते गृहस्थ म्हणजे भिक्षेकरू होते. त्यांनी चक्क मला विचारले की अक्कलकोटचा मार्ग हाच का? मी त्यांना म्हणाले, अहो 2 किलोमीटरवरती अक्कलकोट आहे, अक्कलकोटच्या जवळ आपण पोहोचले आहोत. त्यावेळेस ते गृहस्थ मला म्हणाले, तू कुठून आली आहेस? माझी चौकशी केली. ताई म्हणतात, मी अगोदर थोडं दचकलेच, हे कोण आहेत आणि आपली इन्क्वायरी का करत आहेत? कारण की मी बाई होते आणि मी एकटीच होते, त्यामुळे साहजिकच मला भीती वाटणार. मी त्यांना म्हणाले, मी स्वामींची भक्त आहे आणि मी स्वामींना भेटण्यासाठी आली आहे. तेव्हा ते मला म्हणाले, अच्छा, स्वामींना भेटण्यासाठी आली आहेस? मग ते म्हणाले की ठीक आहे, मग दर्शन घ्या आमचं आणि जा इथून परत. ताई म्हणतात, मी हसले आणि म्हणाले, अहो बाबा, मी स्वामींना भेटायला आले, मी भिक्षेकरूंना भेटायला नाही आली.
त्यावेळेस ते बाबा पुन्हा म्हणाले, हो का? अगं पण आम्ही तुला स्वामींसारखाच आशीर्वाद देऊ, तू आम्हाला भेटून गेलीस तरीही चालेल. ताई म्हणतात, मी पुन्हा हसले. त्यांनी 2 वेळा सांगितले म्हणून मी त्यांच्या पायावरती डोके ठेवले आणि त्यांनी तथास्तु म्हणून ते निघून गेले. पुढच्या 5 मिनिटांमध्ये ते जोराजोराने चालत गेले. ते गेल्यानंतर मी विचार केला की आता आपण शांत 5 मिनटं या झाडाखाली झोपूयात आणि निवांत थोड्या वेळाने आपण पुन्हा पुढचा प्रवास करूयात. खरं तर उन्हामुळे माझं थोडंसं डोकंही दुखत होते, म्हणून मी 5 मिनटं तिथे चादर टाकून झोपले. जवळपास 15 मिनिटांनी मला जाग आली. विचार केला की आता झोपून चालणार नाही, आपण पुन्हा आपल्या वाटेला लागूयात. डोकंही बऱ्यापैकी आता दुखणं कमी झालं होतं, म्हणून मी पुन्हा एकदा प्रवास सुरू केला. जेव्हा मी माझी बॅग माझ्या हातात घेतली आणि खाली बघितले तर जिथे मी त्या बाबांच्या पाया पडले होते तिथे चक्क चंदनाचे पाऊल उमटले होते. सुगंधी वास. मी विचार केला, जेव्हा मी इथे आले तेव्हा कसलाही वास नव्हता, मग आता हा सुगंधी वास कुठून आला? खाली बघितले तर जिथे त्यांच्या चरणांचे पाय लागले होते तिथेच ते चंदन होते. मला तो चमत्कार सुरुवातीला कळालाच नाही, काय करावे तेही समजले नाही. पण नंतर मला समजले की ते बाबा जे स्वतः इथे येऊन गेले ते चक्क श्री स्वामी समर्थ महाराज होते. मी त्या पावलांवरती माझे डोके ठेवले, खूप रडले. ते चंदन असणारे पाऊल मी हाताने जमा केले, एका ओंजळीमध्ये भरून ती माती मी कापडामध्ये घेऊन घरीसुद्धा आले. खरं तर ते सर्व काही मी माझ्या बॅगेत ठेवले. स्वामी मला तिथेच भेटले याचे खूप समाधान होते आणि पुन्हा पुढचा प्रवास सुरू केला. अक्कलकोटमध्ये गेले, छान स्वामींचे दर्शन झाले. दर्शनानंतर मी पुन्हा घरी येण्यास निघाले, कारण माझी इच्छा पूर्ण झाली होती. मला स्वामींनी साक्षात रूपी दर्शन दिले होते. मी घरी आले आणि जेव्हा मी घरी आले तेव्हा मला कळाले, मागील 18 वर्षांपासून आमच्या जमिनीवरती एका फॉरेस्ट खात्याने कब्जा टाकला होता. 99% ती जमीन दुसऱ्यांच्या मालकीची झाली होती. ती आमच्या ताब्यात येईल याची शाश्वतीही नव्हती. माझ्या आईवडिलांनंतर ती एकच प्रॉपर्टी माझ्या नावाने होती. मात्र त्यातही अनेक अडथळे होते. पण मी घरी आले आणि त्याच दिवशी ऑफिसमधून नोटीस आली आणि त्या जमिनीची पूर्ण मालकीही मला मिळाली. आर्थिक चणचणीत असतानाच ही सर्वात मोठी बातमी मिळणं हे खूप मोठं होतं. 18 वर्षांपासून जी गोष्ट सतत मी देवाकडे मागत होती ती गोष्ट त्या एका क्षणात मला मिळाली होती.
त्याच्यानंतर अवघ्या 6 महिन्यांनी मला आई बनण्याचं सुख स्वामींनी दिलं. मला मुलगा झाला आणि त्याचं नावही मी स्वामीच ठेवलं. जसे स्वामींनी मला दर्शन दिले, तुम्हाला सांगते, तिथून माझ्या आयुष्यात असंख्य चमत्कार घडू लागले. चालत अक्कलकोटला गेले, पायाला फोड आले, पाय जळाले, पण स्वामींचे दर्शन लाभले आणि माझे पती इतक्या मोठ्या आजारातून बरे झाले. माझी मालकीची प्रॉपर्टी मला मिळाली. पैशांची आवक आमच्याकडे वाढत गेली. आज मध्ये माझे पती हे चांगल्या व्यवसायात कार्यरत आहेत. माझे पती मोठा व्यवसाय सांभाळत आहेत. आज आमच्याकडे कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. हे सगळं काही जे मला दिलं ते फक्त आणि फक्त स्वामींनी. आजही ती माती मी कापडामध्ये बांधून माझ्या देवघरात ठेवली आहे आणि दररोज त्या मातीची मी पूजा करत आहे. आजही त्यात माझ्या स्वामींचं सामर्थ्य आहे आणि स्वामी शक्ती माझ्या पाठीशी आहे. खरंच आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले, मात्र स्वामींनी त्यातून मला सावरले. लहान असताना आई वारली, त्यानंतर वडील वारले, पण आई वडिलांची कमतरता स्वामींनी भरून काढली. आज जेव्हा जेव्हा मी आई बोलते तेव्हा माझ्यासमोर स्वामी आई येते. आज जेव्हा जेव्हा बाबांची आठवण येते तेव्हा माझ्यासमोर स्वामी बाबा असतात. स्वामींनी माझ्यासाठी कधी आईचं रूप घेतलं, स्वामींनी माझ्यासाठी कधी बाबांचं रूप घेतलं, स्वामींनी माझ्या आयुष्यात प्रत्येक नातं निभावलं. खरंच स्वामी आहेत म्हणून मी आहे. माझा तुटलेला संसार वाचवला. माझ्या आयुष्यात सर्व शून्य झालं होतं, पण स्वामींमुळे आज सर्व काही पूर्ववत झालं. स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी शक्ती अगाध आहे. स्वामी आहेत म्हणून फक्त आणि फक्त मी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.